नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत हे हिंदू धर्मामध्ये खूपच पवित्र आणि श्रेष्ठ व्रत मानले जाते. तर हे व्रत करण्याबरोबरच उपवास करणे, पूजा करणे आणि त्याचबरोबर आपण हरतालिका व्रताची कथा वाचणे आणि ऐकण्यालाही विशेष महत्त्व आहे. तरच या व्रताचे पूर्ण फळ मिळते. सुहासिनी स्त्रिया आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावे, कुमारिका मुली आपल्याला मनासारखा जोडदार मिळावा यासाठी हरतालिकाचे व्रत करतात. ज्या विवाहयोग्य मुलींची विवाह जमण्यासाठी अडचणी येत आहेत त्यांनी हरतालिकाचे व्रत जरूर करावे. व्रत करणे शक्य नसेल तर आपण कथा तरी जरूर ऐकावी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रताची संपूर्ण कथा ऐकूया. कहाणी हरतालिका व्रताची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हे तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केलंस. चौसष्ट वर्ष झाडाची पिकलेली पाने खाऊन थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तेथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांनी हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे सांगून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्यांची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं माझं इथलं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तेथे आले. त्याने तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितलंस. पुढे त्यांनी तुला मला देण्याचे कबूल केले. तुला घरी घेऊन गेले आणि त्यानंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त बघून तुला मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. या व्रताचा विधी. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून हे स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्य व विधवा होतात असं सांगितले जाते. दारिद्र्य येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि या व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणाच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. कथा वाचून झाल्यानंतर आपण आरती म्हणायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांची आरती, देवीची आरती आणि त्यानंतर हरतालिकेची आरती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हरतालिकाचे व्रत करायचे आहे.